ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
महात्मा गांधी रुग्णालयातील डॉक्टरांच्या बदल्या रद्द करण्याची मागणी. निपाणी तालुक्यातील गोरगरीब जनतेच्या आरोग्याचा आधारस्तंभ असणारे रुग्णालयाचे मुख्य वैद्याधिकारी डॉक्टर सीमा गुंजाळ व अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश चौगले यांची प्रशासनाकडून बदली करण्यात आली आहे. गेल्या 10 वर्षापासून डॉक्टर सीमा गुंजाळ व डॉक्टर गणेश चौगले हे या महात्मा गांधी शासकीय रुग्णालयामध्ये सेवा बजावत आहेत. स्त्रीरोग तज्ज्ञ तसेच प्रसूती तज्ज्ञ डॉक्टर सीमा गुंजाळ व अस्थिरोग तज्ज्ञ डॉक्टर गणेश चौगले यांची सद्यस्थितीमध्ये निपाणी रुग्णालयामध्ये नितांत गरज असून त्यांच्या झालेल्या बदल्या त्वरित रद्द कराव्यात व सर्वसामान्य रुग्णांची गैरसोय थांबवावी, अशी मागणी तालुक्यातील नागरिकातून करण्यात येत आहे.
निपाणीतील 4GR Women Rights Care ऑर्गनायझेशनच्या वतीनं देखील सरकार दरबारी आरोग्य आणि कुटुंब कल्याण विभागाला निवेदन देण्यात आलं आहे. तालुकास्तरीय रुग्णालयातील सुविधा, ट्रॉमा सेंटर तसेच वैद्यकीय मुख्य अधिकारी डॉक्टर सीमा गुंजाळ व ऑर्थोपेडिक डॉक्टर गणेश चौगुले यांच्या झालेल्या बदल्या रद्द करण्यासाठी सदरचं निवेदन देण्यात आलं आहे. तेथील अपघाती रुग्णांना गंभीर अवस्थेत कोल्हापूर किंवा बेळगाव व्यतिरिक्त अन्य पर्याय उपलब्ध नसल्याने रुग्णांचा जीव वाचवणं कठीण होणार आहे. त्यामुळे निपाणी येथील महात्मा गांधी रुग्णालयात अनुभवी डॉक्टरांची गरज असून डॉक्टर सीमा गुंजाळ व डॉक्टर गणेश चौगुले यांचा रुग्णांना मोठा दिलासा आहे. त्यामुळे सदरच्या बदल्या थांबवून त्यांची रुग्णालयात पुन्हा नियुक्ती करावी, अशी मागणी 4GR Human Rights Care ऑर्गनायझेशनच्या वतीनं करण्यात आली आहे. यावेळी अशोक खांडेकर, सचिन पवार, योगेश कांबळे, संतोष मारकर, सौरभ आमटे, श्रेणिक चव्हाण, सुनील हल्लोळे, ज्ञानेश्वर चव्हाण आदी पदाधिकारी व सदस्य उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.
निपाणी शहरातील गांधी मेमोरियल हॉस्पिटल, शासकीय हॉस्पिटल या ठिकाणी वस्तुस्थिती आणि भौगोलिक स्थिती पाहता शहराच्या मध्यवर्तीतून NH 4 highway, त्याचबरोबर महिला प्रसूतीगृह या सर्व गोष्टींची वैद्यकीय आवश्यकता असल्यानुसार या ठिकाणी सौ गुंजाळ मॅडम, त्याचबरोबर गणेश चौगुले सर या दोघांना ऑर्थो स्पेशलिस्ट, त्याचबरोबर स्त्रीरोग तज्ज्ञ यांची इथं बऱ्याच वर्षापासून अपॉइंटमेंट होती आणि त्यांच्या सेवेनुसार नागरिकांना, त्याचबरोबर रोडवरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना इथे सोयीचं जात होतं. आज रोजी आमच्या Human Rights 4GR Human Rights Organization संघटनेला माहिती मिळाली की या दोन्ही अधिकाऱ्यांची शासनाच्या वतीने बदली करण्यात आलेली आहे. ही एक प्रकारे खेदजनक गोष्ट आहे. आणि हेच लक्षात घेता आज इथे येऊन वस्तुस्थिती अधिकाऱ्यांशी चर्चा केली असता वस्तुस्थिती अशी कळाली की खरोखरच यांची आज या ठिकाणी बदली करण्यात आलेली आहे. सदर बदलीचा आम्ही संघटनेच्या वतीने निषेध करतो, कारण इथे आज या हॉस्पिटलला तालुकास्तरीय मान्य तालुका निपाणी तालुकाहून 4-5 वर्ष उलटूनही आज तालुकास्तरीय कोणतीही मान्यता किंवा तशा सुविधा हॉस्पिटलला मिळालेल्या नाहीत. त्याचबरोबर इथं ह्या हॉस्पिटलला NH 4 national राष्ट्रीय महामार्ग जवळ असल्याकारणाने ऑर्थो स्पेशालिस्ट गरज असताना ऑर्थो स्पेशालिस्ट अपॉइंटमेंटसुद्धा नाही आणि तसं पदनियुक्तीसुद्धा इथं शासनाच्या वतीने आजवरही केलेली नाही. स्त्रीरोग तज्ज्ञ, महिला प्रसूती किंवा महिला ह्यांच्या रोगांकरता स्त्री तज्ज्ञ इथं गरजेचं आहे. त्याबरोबर इथं तीसुद्धा अपॉइंटमेंट नाही. एक लोकांच्या इच्छेखातर हे दोन अपॉइंटमेंट आणि हे अधिकारी आज बरेच वर्ष इथं काम करत होते. शासनाच्या वतीने आम्ही तसं निवेदनाद्वारे संघटनेच्या वतीने तसं पाठपुरावा केला आहे. याकडे शासनाने व त्याचबरोबर शासकीय अधिकाऱ्यांनी याकडे तातडीने लक्ष देऊन इथे ह्या अधिकाऱ्यांची तात्काळ बदली, जोपर्यंत इथं अपॉइंटमेंट होत नाही तोपर्यंत हे अधिकारी इथे यांची बदली थांबवावी व इथं नूतन पदनियुक्ती, त्याबरोबर शासकीय कामकाजाच्या अडचणी आहेत त्या दूर करून इथे दोन पोस्ट अवेलेबल कराव्यात, स्त्री रोगतज्ञ व त्याचबरोबर ऑर्थो स्पेशलिस्ट या दोन पोस्ट इथं निर्माण कराव्यात किंवा तशा ह्याच्यात तरतूद करून आम्हाला योग्य तो आमच्याबरोबर येथील रहिवाशांना, त्याबरोबर राष्ट्रीय महामार्गावरून प्रवास करणाऱ्या प्रवाशांना आम्हाला दिलासा द्यावा. धन्यवाद.